अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल ganesh tambe vlogs. आज अ, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त हे मैदानात आयोजित होतं आणि खऱ्या अर्थानं ज्या बैलानं आत्ता एक आठ दिवसातच धुमाकूळ घातला अखंड महाराष्ट्रावर, त्या बैलाचं नाव म्हणजे राजधानी एक्सप्रेस बलमा. परवा दिवशी सांगोल्याच्या मैदानामध्ये आपण पाहिलं असेल त्याच स्पीडनं त्याच गतीनं आणि आज सुद्धा त्या स्पीडमध्ये अ, दोन्ही सलग दोन मैदान एक नंबरचा मानकरी आणि दोन्ही मैदानामध्ये तोच जॉकी, तो म्हणजे परसू ड्रायव्हर आपला चिंचनेरचा. तर आज जरा जाणून घेऊ, आज एक नंबर केलाय. आज अ, संदीप शेठ साखरे अ, मुरुम यांच्या सुंदर बरं सोबत होता, जाणून घेऊ जरा. परसू, काय सांगशील, आज परत एकदा तीच दहशत तोच दरारा आणि पुन्हा एक एक नंबर मध्ये आज बलमा, काय सांगशील?
काय सांगायचं म्हणजे चांगलंच आहे आपला आनंद.
आनंद आहे.
हो.
काय सांगशील, परवा दिवशी अ, सांगोल्याच्या मैदानामध्ये बरीच चर्चा होती की बलमा बाहेर बाहेरनं पळलाच नव्हता आपला पब्लिकनं, परंतु त्या दिवशी गट सेमी आणि फायनल बाहेरनच निघालं.
नाही म्हणजे
काय सांगशील त्या दिवशी, काय तुला काय वै- वैशिष्ट्य काय वाटलं बलमाचं?
त्या दिवशी मी खाली गेलो, म्हणजे तिथं आता गट झालं चार चारनच आणि आम्ही खाली गेलो, गाडी लागली दहाव्या गटात.
बर.
पण खाली गेलो, मी फोन केला अक्षयला की बाबा पब्लिक आत आहे कसं काय कराय, पण परत पुढची पावती आमची निघली चारलाच.
बर.
मग म्हटलं आता काय नाही, आपलं दोन भजी प्लेट खाल्ल्या, म्हणलं आता काय होईल ते होईल, हाणायचीच म्हणलं गाडी.
हा.
आणि त्यात म्हणजे अनुभव ड्रायव्हर, दिलीप ड्रायव्हर आणि मोरे, सुनील मोरे, त्या दोघांनी आणखीन कॉन्फिडन्स दिला की काय नाही तुम्ही बैल बाहेर हाणाच.
हो. हो.
मग त्यांचा फोर्स झाला, त्यामुळे आम्ही चला म्हणलं हाणूच, आणि हाणली आणि ती सक्सेसच झालं.
आणि हाणली न ती.
आणि परत आम्ही म्हणलं जरी समजा की दोन नंबर तास लागलं, पावती पुढे टाकली आणि दोन नंबर तास लागला आणि एक नंबरची गाडीच नाही आली तर काय करणार, चार न गट, मग तर दहा तास होती पण गटच चार चार न पळत होतं, गाड्याच कमी होत्या, पर्यायच नव्हता.
बर. हो. चार
होईल ती होईल म्हणलं, मग हाणली आणि ती सक्सेसच झालं, बैलच पळाला. सीमेला तर म्हणलं मध्ये तीन एक नंबर तीन नंबर तासाला जरी लागली तरी बरं होईल. आणि त्या दोन्ही बैल आतली होती, सीमेला आली उ- उजवीकड, मग दोन्ही खांदी बैल नशीबच त्या दिवशी की बाहेरनं पळवायचं गावला आणि योगच आला.
मग तिने तिने फेरा बाहेरनच पळला.
हो, तिन्ही फेर. फायनलला दहा दहा गाड्या होत्या, नऊ गाड्या होत्या, पण ती नऊ नंबर तासाची गाडी त्यांनी काय झुपली पण खाली आणि सोडलीच नाही.
बर. हो. बर.
मग बैल परत उघडा पळाला. त्या दिवशी म्हणजे बैलानं साध्य केलं की बाबा बाहेरनं घडावतोय काहीतरी, हा पळू शकतो.
मग ते मी दोन्ही साईडनं पळू शकतो,
आणि त्यात अं, खालचे नंबर पण नाही. आम्ही अपेक्षा सोडलेली की बाबा आपल्याला एक नंबर हो- होणारच नाही.
ए, भेटेल. बर.
आणि चांगल्या गाड्या होत्या, म्हणजे अशी बी नाही की बाबा बारीक सारीक गाड्या, सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या. पण त्यात बी आपण मागं पोहतो, पण एकच नंबर केला.
नक्कीच. आणि ज्या म्हणजे अं, बैलगाडी क्षेत्रामध्ये चर्चा होती, कधी बालमाला बाहेरनं पळताना कोणी बघितलं नव्हता, पण त्या दिवशी त्याच्या नशिबानं तिने वेळेस तो बाहेरनं पळला आणि एक नंबर केला.
हा नाही म्हणजे हो, आपण स्वतः पळवतोय, आम्ही कधीच पळावलं नाही ती. आता गेलं मैदान अंगापूरच्या मैदानाला दोन पावत्या एक नंबर तासावर आल्या, दोन वेळा पावत्या फाडल्या एकच नंबर तास, तिथं बी पळावलं नाही.
हो. हो.
मग आम्ही आता टेन्शनच गेलं ना, कड आली तरी आपण बाबा बिंदास हाणू शकतोय आता.
म्हणजे मनातली शंका गेली आता.
हा शंका गेली की बैलांना दाखवलं की बाबा मी बाहेरनं पळू शकतो.
अं, परसू काय असतं वैशिष्ट्य असतं, एक नंबर गाडी करते एवढ्या मोठ्या मैदानात, महाराष्ट्रातले सगळे टॉपचे बैल होते आणि गाडी कळून होती. काय वाटलेलं फायनलच्या फायनल तुला काय वाटलेलं? कारण सेमी आणि गट सुद्धा बाहेरनं काढलेला, फायनलच्या वेळेस काय वाटलेलं तुला?
फायनल जरा अंधार पडला आणि अंधार पडला की आपलं नशीब चांगलं आहे, अंधारात आपला एक नंबर होतो. कारण आपण निकाल रेष संपत मी म्हणजे थांबतच नाही, कडव गाडी हाणायचीच.
वैशिष्ट्य.
निकाल रेष जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपलं वैशिष्ट्य आहे गाडी हाणायचीच.
आणि आम्ही असं ऐकून आहे बालमाबद्दल की अंधार पडला की बैल जास्त स्पीड लावतो,
हो, उजेडात जेवढा पळत नाही त्याच्यात डबल अंधारात पोहतो.
हे वैशिष्ट्य आहे.
हो, बैलाचं वैशिष्ट्य. जेव्हा जेव्हा अंधारात पळाला तेव्हा तेव्हा एकच केला, मग कड कडन असू नाही तर मध्ये असू.
अं, एकच केला मध्ये असो. नक्कीच. काय सांगशील, एक तू जॉकी म्हणून सगळ्या गाड्या आणल्यात, तू सगळे बैल आणले टॉपचे, बलमाचं पळामागचं काय वैशिष्ट्य सांगशील, त्या पळाबद्दल काय सांगशील?
बैल आधी लहानपणी म्हणजे असा आतनं पळतच होता, पण आता बैल जरा दाताला जुळला आणि बैल शहाणा झाला. म्हणतात ना ती वय झाल्यानं समज येते, तसं झालं.
वय झालं शहाणा होतो. हा समज
बैल आता शहाणा झाला, बैल शहाणाच पळतोय. पहिली चर्चा होती ना की बाबा काही जण म्हणायचे बैल आतनं बी दाबतो, पण ती बैलानं सगळ्यांचा म्हणजे कलंकच घालून टाकला की बाबा मी पळतोय बाहेरनं बी.
एकदम
कोणी म्हणाय ना की दा दाबतो, काय काय जण म्हणत होती की आता जवळ एक पंधरा वीस दिवसाच्या आतलाच विषय आहे की तो बैल आतनं बी दाबतो, दाबून पळतो.
पळतोय, दाबत नाही.
पण बैल दाबून पळत असतं तर कोंड बी पळली नसती त्याच्यावर.
म्हणजे जेवढं आता मागच्या मध्यंतरीच्या काळामध्ये चर्चा चाललेली त्या सगळ्या चर्चेमध्ये त्यानं डोळीत मिळवल्या झाल्या, त्याच्याबद्दल जे बोललं जात होतं त्यानंतर
हम्म हो चर्चा पहिला आम्ही आहे ना, हा नाही बैल आधी पळत होता ना तेव्हा बैल आतनं पळायचं, पण आम्ही कधी खोंडांवर घातला नाही. एकदा खोंडाला एका दिला होता, ते खोंडा आणि त्याचं काय जमलं नाही तेव्हापासून म्हणजे खोंड आप की लय खोंडवाल्यांचं फोन यायचं की बाबा नो आपण गाडी हाणू, पण आम्ही स्वतःच म्हणायचो की बाबा नो बैलावर खोंड काही टिकायचं नाही, बैल पळतोय म्हणजे बैल वापरागतच पळत होता. पण आता बैल शहाणाच पळतोय.
शहाणा पळतोय आणि आता आदत आदत वासरांना घेऊन पळतोय.
हा घेऊन पळतोय महत्वाचं. नाहीतर पहिलं म्हणजे आदत टिकत नव्हतं, त्याला बैलाला कळत नव्हतं किती पळायचं असं होतं.
नक्कीच.
आणि ते म्हणजे सांभाळून घेत नव्हता, त्याच्या ह्यानंच पळायचं असं.
अं, प्रशांत पाठच्या मा- पाठीमागं पण ज्यावेळेस आदतचं मैदान झालं ह्या जोडीने एक नंबर केला, त्यावेळेस अं, शिरसाटवाडीला सुंदर होता, त्यावेळेस खरेदी झाली नव्हती, त्यावेळेस सुद्धा बाहेरनं गाडी होती कडनं, एक नंबर केला, आठ नंबर का नऊ नंबर तासानं होती मला वाटतं.
हो हो फायनलला एक न हो आठ नंबर तासान होती कडन, नऊ नंबर नऊ कडन होती.
हा, आज सुद्धा त्याच स्पीडनं गाडी पडली, तोच पायरा होता. काय वाटलं तुला गाडी आणताना आज कसं वाटलं?
आणि म्हणजे गाडी त्या दिवशी चांगलीच पळाली होती, त्या दिवशी चांगलीच गाडी पळालेली, आज पण पळाली, काही विषय नाही.
हा हम्म
आणि त्यात कोंडा त्या स्टार आहेत म्हणजे कोंडानं आज सलग तीन मैदान ह्याच अड्ड्याला एक एक नंबर केला, सलग हॅट्रिक झाली खोंडाची की तिन्ही मैदान झाली, तिन्ही मैदान त्या खोंडानं सुंदरने एक नंबर केला.
एक एक नंबर. आणि त्यातले दोन मैदान वाटतं बालमाबर एक नंबर केला.
दोन मैदान हीच गाडी पळाली आणि एक मैदान जीवनचा सुंदर आणि त्यो सुंदर पळाला, तेव्हा पण एक नंबर केला, मग त्यानं हॅट्रिकच केली.
हा, जेवण सुंदर ते पळला. नक्की नक्कीच. अं, जॉकी म्हणून एक बलमाचं स्वभाव वैशिष्ट्य काय सांगशील?
मला म्हणजे बैल पहिल्यापासून इदराच होता, पण आता बैल असा झालाय की बाबा आतनं लागू नाही तर बाहेरनं लागू तितकाच पोहत.
कसा स्वभाव आहे? बर,
आणि बैल पहिला आपण सहा सात सात दिवसाच्या आत काढत नव्हतो, गॅपनं काढत, पण बैल आज चार पाच दिवस याला पळावला बैल जास्तच पोहतो.
मग त्याला थोडक्यात आता चार पाच दिवसाला पळलंच पाहिजे,
हम्म पाच पाच दिवसानं बैल जामच पोहतो.
म्हणजे पहिल्यागत गॅप नाही पाहिजे आता.
पहिले गॅप द्यायचो, काढत नव्हतो, दहा दिवसाच्या आत तर काढतच नव्हतो, गॅपनच पळवायचो.
नक्कीच.
पण आता बैल जेवढं म्हणजे गॅप नसेल तेवढा पोहतोय बैल.
अं, नक्कीच. आता जाता जाता एक प्रश्न, बैलानं असा अखंड महाराष्ट्रात धुमाकूळ घातला आणि बैलाची भरपूर चर्चा झाली सांगोला मैदानपासून, आणि बलमाचं एवढं फॅन फॉलोइंग आहे की कुठल्याच इंस्टाला जावा, युट्यूबला बघितलं किंवा फेसबुकला, सगळ्या ठिकाणी बलमा बलमा प्रत्येक ठिकाणी शानच आहे.
सातारची शानच आहे बालमा, त्यामुळे सगळ्यांचं प्रेमच आहे. आणि बैल जेवढं मोठं मैदान असेल त्या मैदानाला बैल राहतो का तर राहतोच, विषयच ना.
हे त्याचं वैशिष्ट्य.
हा, नाराज करत नाही पोरांना बिन स्वतः बी.
नक्कीच. अं, मित्रांनो, बैलाची आता जेवढी आपण माहिती काढू किंवा माहिती सांगू एवढी कमीच आहे, कारण बलमानं खरोखर महाराष्ट्र गाजवला आणि गाजवतोय. कारण जेवढे महाराष्ट्रातले टॉपचे बैल आहेत सगळ्या टॉपच्या बैलांच्यावर बलमा पळाला आहे, त्यामुळे बलमाचं एक वैशिष्ट्य आहे. आणि अं, जाता जाता एक प्रश्न आता, अं, लात मारतो लक्ष द्या. अं, जाता जाता प्रशांत काय सांगशील, गुलाल झालो कसं वाटतं रे? एक नंबर केला, टॉपचा बैल, गाडी एक नंबरात राहिली, चर्चेत आला, कसं वाटतं?
गुलाल काय आपल्याला रोज ह्या नादात कसं संयम पाहिजे, संयमाशिवाय काय नाही.
हा,
तुम्ही रोज गुलाल केला, आपण एक नंबर केला म्हणून कपडे काढून नाचाय, ती फाड्या नाचवा आणि कोणाच्या खांद्यावर तसले चुकीचं आहे. रोज आहे संयम जेवढा असेल तेवढं तुम्ही जाणार चर्चेत.
पुढं चालणार आणि स- संबंध चांगले राहणार.
हा म्हणजे हा संबंध चांगले राहतात, वाईटपणा येत नाही ह्यातनं. याला एखादं काय म्हणणार बघा, ह्यो आपलं संबंध सगळ्यावर चांगलंच आहे म्हणणार, ह्याने एक केला म्हणून ह्यो नाचतोय, ती चुकीचं आहे.
नक्की नक्की, चुकीचं बरोबर.
रोज आहे, तुम्ही जेवढं शांत राहाल तेवढं तुम्ही सक्सेस होणार.
नक्कीच. अं, नक्कीच. आता परसो आता बरंच तुम्हाला पण उशीर झालेला आहे, सगळे सहकारी मित्र थांबले जायचे तुम्हाला. अं, तर बलमाला आमच्या चॅनलकडून, अखंड महाराष्ट्रातल्या बैलगाडा प्रेमींच्याकडून, चालक मालकांच्याकडून पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं.